नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषिभूषण गोरखनाथ गोरे, राहणार माळीवाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संग संभाजीनगर. मित्रांनो, आज आपण बघतोय शेवगा शेती आणि ही आमची शेवगा शेती आहे आणि याच्यातलं जे आमचं शेवगा शेतीविषयी मी आपणास माहिती देणार आहे, त्याचं उत्पादन, झाडातील अंतर, लागवड, त्याचं व्यवस्थापन. तर मग अधिक वेळ न घालता चला बघूया. आपण बघू शकता, गेल्या दोन हजार सातपासून आम्ही शेवगा शेती करतोय. शेती करत असताना सुरुवातीला आमची फसवणूक झाली, कारण बियाण्यामध्ये मिक्सिंग आली. काही झाडांना लांबे लांब शेंगा, काही नापऱ्या, तर काही ना खूप लांब आणि काही झाडांना लाल शेंगा पण यायच्या. त्यामुळे त्याला मार्केटला रेट मिळत नव्हता, त्यामुळं त्याला एक्सपोर्टला पण तो रिजेक्ट होत होता, पन्नास टक्क्यापर्यंत रिजेक्ट व्हायचं. तर मित्रांनो, मग आम्ही गेल्या दोन हजार सातपासून आतापर्यंत किमान सहा वेळा सो सोळा सतरा वर्षाच्या काळामध्ये सहा सात वेळा सिलेक्शन केलेलं आहे शेवगा. त्याच्यामध्ये आम्ही काही निवडक झाडं निवडले ज्यांना चांगला माल येतो, एकसारखा माल येतो आणि त्याची लांबी, त्याची खाण्यास गोडी, त्याचा हिरवागार रंग, शेंगांना भरलेल्या एकसारखे दाणे, त्यामुळे याला मार्केटला पण मागणी चांगली आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की झाडाला म्हणजे सर्व झाडांना एकसारखा माल आणि एक समान लांबी, ही जी आमची ओडिशी प्लस जाते ह्या जातीचं वैशिष्ट्य आहे. असं नाही की तुम्हाला आम्ही एक झाड दाखवत आहे, तुम्हाला सर्व क्षेत्रात आम्ही फिरून दाखवत आहे आणि आपणही स्वतः बघून खात्री करू शकता. बघा, शेवगाला जे तर दाणे पण एकसारखे भरल्यामुळं याला मार्केटला पण रेट चांगला मिळतो आणि खाण्यास गोडी आणि पाण्याची बचत होऊन सोबतच आपण साईडला बघू शकतो की मल्चिंग केलेली आहे. मल्चिंग केल्यामुळं पण पाण्याची बचत होते, पाणी कमी लागतं, त्यामुळं आपलं उत्पादन पण वाढतं, जीवजीवाणूची संख्या वाढते, गांडुळाची संख्या वाढते. आता समोरच हे झाडे बघू शकतो. आता हे वन टाईम हार्वेस्टिंग केली तर याच्यावर तीस ते चाळीस किलो माल, एवढं शेंगाने लदडलेलं झाड आहेत आपल्या समोरच आहेत. इकडे बाजूला आपण बघू शकतो की बघा किती माल आहे झाडाला. सर्व झाडांना आपण असं खात्री करा की झाडांना माल येतो किती. आतापर्यंत मित्रांनो सांगायचं म्हणजे प्रगतिशील शेतकऱ्यांनी शेवगा शेतीला भेट दिलेली आहेत. कृषी विभागाचे जिल्हा कृ जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, जे डी ए विभागीय कृषी सहसंचालक आणि व्यावसायिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि प्रगतशील शेतकरी मान्य जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुनील चव्हाण साहेब, दोन हजार सोळा सतराला उदयजी चौधरी जिल्हाधिकारी, त्यांनी शेवगा शेतीला भेट दिली होती. त्यांनी शेवगा झाडाचा माल बघून कौतुक केलं होतं. आणि इथं साईडला बघू शकता आपण, इथं पण माल बघू शकतो, प्रत्येक झाडाला माल बघू शकतो. दोन ते अडीच फूट लांबी असल्यामुळं मार्केटला रेटही चांगला मिळतो आणि एक्सपोर्टला पण रिजेक्ट होत नाही. असं आम्ही सिलेक्शन केलेलं आहे, कारण गेल्या सहा वेळा आतापर्यंत सिलेक्शन केलं म्हणजे प्रति एकरमधून सहा सात झाडं निवडायचे, त्याचं परत दुसरीकडे लागवड करायचं, परत त्याच्यात एक एकर लागवड झाली, परत त्याच्यातून सिलेक्शन करायचं आणि लागवड करायची. असं करत करत आतापर्यंत सहा सात वेळा लागव सिलेक्शन केल्यामुळं काय झालं, ही जी एक व्हरायटी तयार झाली ना, तिला सर्व झाडांना एकसारखा माल असल्याने हिला रेट चांगला मिळू शकतो, मिळत आहेत. बघू शकता आपण हे झाड समोर झाड आहे, यालाही किती माल लागलेला आहे बघू शकतो आपण. समोरच आपलं दृश्य आहे मित्रांनो.
आणि खाण्यास गोडी असल्यामुळं या व्हरायटीला मागणी पण चांगली आहे. आणि ही जी व्हरायटी आहे ना आपली, हिला पाच ते दहा रुपये किलो माग प्रति किलो रेट जास्तीचा मिळत आहे. साईडला आपण बघू शकतो शेंगा, इथं समोरच आपण बघू शकता हिरवा गर्द रंग आणि एक समान शेंगामध्ये दाणे भरल्याने पण याला चांगला रेट मिळत आहे. बाजूलाही आपण बघू शकतो. ही जी व्हरायटी मित्रांनो लावल्यानंतर <clears throat> लागवडीनंतर याला पाच महिन्यात शेंगा निघण्यास सुरुवात होते आणि सहा महिन्यात तर एक चांगल्या प्रकारे माल येतो आणि मार्केटला माल आपण पाठवायला पाठवून विक्री करण्यास सुरुवात होते. मल्चिंग केल्यामुळं पाणी पण कमी लागतं आणि कमी पाण्यात येणारी ही जी शेवगा शेती आहे मित्रांनो. जे जे आपले शेतकरी मित्र आहे शेवगा लागवड करू इच्छितात आणि त्यांना शेवगा लागवड करायची तर ते आपल्या स्वतःच्या प्लॉटला आमच्या प्लॉटला येऊन व्हिजिट करू शकतात. की जे यूट्यूबला काय होतंय सोशल मीडियावर दाखवलं जातं एक आणि प्रत्यक्षात शेतात गेल्यावर असतं एक. की तुम्ही या स्वतः बघा, खात्री करा की झाडांना खरंच किती माल आहे, झाडांना शेंगा किती आहे. हे जे आमचं शेवगा लागवड केलेलं आहे याचं झाडातील अंतर आहे सहा फूट आणि लाईनमधलं अंतर आहे बारा फूट. असं बारा बाय सहावर याची लागवड झालेली आहे. आणि समोर आपण शेंगा बघू शकता इथेही, हे समोर शेवगा शेतीमध्ये शेती करत असताना याचे छाटण्याचे म्हणजे तुम्ही बघत राहा, मी माहिती सांगत राहतो. याचे तीन प्रकार असतात. एक असते खरड छाटणी आणि खरड छाटणी होते जूनमध्ये, एक असते पंजा छाटणी, पंजा छाटणी आपण फेब्रुवारी मार्चमध्ये करू शकतो आणि एक असते लाईट छाटणी. असे छाटण्याचे तीन प्रकार याच्यात. खरड छाटणी केल्यानंतर आपला माल जून जुलैला खरड छाटणी होते. त्यानंतर डिसेंबरला हार्वेस्टिंग सुरू होते. डिसेंबरला शेवगा विक्री सुरुवात झाली तर ते मे एंडिंगपर्यंत आपण शेंगा विकू विक विक्री करू शकतो. तर तो रेग्युलर म्हणजे सहा सात महिने आपला तोडा मिळतो. त्याच्यामध्ये तेजी मंदी सापडती, पन्नास साठ रुपये ऐंशी रुपये पासून तर ते वीस रुपये किलोपर्यंत रेट मिळतो तेजी मंदी. तर ते जे पंजा छा खरड छाटणीमध्ये जे तर एकरी दोन ते तीन लाखापर्यंत उत्पादन आम्ही घेतलेलं आहे. जे उत्पादन आम्हाला मिळालं तेच मी आपणास सांगत आहे. आणि एक असते पंजा छाटणी, तर पंजा छाटणीमधून चार ते पाच लाखापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे. कारण काय होतं पंजा छाटणीमध्ये जून आणि जुलै ह्या दोन महिन्यात शेंगा विक्रीला येतात आणि तेव्हा इतर भाजीपाला कमी झाल्यामुळं आणि एप्रिल मे मध्ये फक्त पाणी लागतं चांगलं आणि टेम्परेचर असतं फुल, त्यामुळं माल सेटिंग होतं भरपूर. आणि जून जुलैला विक्रीला येतो तर त्यावेळेला एकरी आठ ते दहा टन जरी आपलं आवरेज झालं तरी एकरी आम्हाला चार ते पाच लाखापर्यंत उत्पादन मिळालेलं आहे पंजा छाटणीमध्ये. आणि डिसेंबर आणि जानेवारी बघू शकता माल पण आपण डिसेंबर आणि जानेवारीमध्ये पण रेट चांगला मिळतो, दोनशे रुपये किलोपर्यंत रेट मिळालेला आहे आम्हाला. डिसेंबर महिन्यात रेट चांगला असतो, जानेवारीमध्ये असतो. नंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे तीन चार महिने मार्केट कमी असतं, त्यावेळेला आपण रेस्ट घेऊन पंजा छाटणी करून जून जुलैला परत माल काढू शकतो. असं एकरी चार ते पाच लाखापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे शेवग्याचं. की शेवग्यामधून दहा लाख होतात, पंधरा लाख होतात, परंतु मला एक सांगायचं की आवर्जून जर वीस पंचवीस हजार आणि पन्नास हजार रुपये खर्च करून जर एकरी <coughs> चार ते पाच लाखापर्यंत उत्पादन होत असेल तर यापेक्षा चांगली गोष्ट कोणती? कारण इतर पिकामध्ये बघितलं तर टोमॅटो लावले कधी रेट मिळतो नाही मिळतो, इतर पिकात खर्च होतो. डाळिंब लागवड केली त्याच्यामध्ये मररोग आल्या, खूप समस्या आल्या, तेल्या आला, इतर खूप अडचणी मित्रांनो. आणि ही शेवगा शेती ना सहज होते, म्हणजे बाहेर राहून सुद्धा आपण शेवगा शेती करू शकतो. आणि तुम्ही माल पण बघत आहे मित्रांनो, हे बघा वरचा पण माल दाखव, सर्व माल दाखव. अक्षरशः इथं झाडाच्या तर काही झाडांना तर इथं फांद्या मोडलेल्या आहेत, हे पण दाखव फांद्या मोडलेल्या, एकदम म्हणजे खूपच माल सेटिंग झालेला आहे मित्रांनो. शेवगा शेती करत असताना आम्ही ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची शेवग्याची त्यांना शेवगाचं म्हणजे प्रात्यक्षिक शेतामध्ये विजिट पण करतो, दाखवतो आणि मोफत मार्गदर्शन करतो मित्रांनो. कारण एक चांगलं काम हाती घेतलेलं आहे. शेतीमधून जे तोट्यात जाणारी शेती म्हणतो आपण, शेती परवडत नाही, परंतु आमच्याकडून लोकांना शेतकऱ्यांनी माहिती घेऊन एकरी दोन लाख, तीन लाख, पाच लाखापर्यंत उत्पादन घेतलेलं आहे आणि ते समाधानी आहे. आणि त्यांचं समाधान बघून, शेतकऱ्यांचं समाधान बघून आम्हालाही आनंद होतो. कारण आपण कुठंतरी आपली शेती करत असताना आपलं संशोधनातून एक चांगली जात विकसित केली आणि हे करून आपल्यापासून इतरांना फायदा होत आहे. शेतकरी समाधान, शेतकऱ्याचं समाधान हे बघूनच आम्हाला आनंद होतो मित्रांनो. महाराष्ट्रात व तसंच राज्याबाहेर प्रत्येक वर्षी आम्ही अडीच ते तीन हजार एकर शेवग्याची लागवड करून देतो आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. बघू आता इकडे आपण माल बघू शकतो झाडांना की खूप लागवड म्हणजे माल लागलेला आहे. आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की तुम्ही यूट्यूबला, जसं आमचं Bhuratna Agrotech यूट्यूब चॅनल आहे, याच्या अगोदरचा आमचा एकच व्हिडिओ आहे गांडूळ खताचा, इतर चॅनलवर आहे, परंतु शेवग्याचा हा आमच्या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी होती की तुम्ही व्हिडिओ बनवा आणि याची आम्हाला माहिती पाठवा याचं याच्याविषयी. हे बघा आता इथं मी जे बोललो ना आता एवढा माल लागला, फांद्या मोडत आहे. आणि शेवट एवढंच सांगेल मी की शेतकरी मित्रांना, आम्ही तर सांगतोय काय होतंय, आपण यूट्यूबवर यूट्यूबवर बघतोय, सोशल मीडियावर मीडियावर माहिती घेतो आणि करतो, तोट्यात जातो. परंतु इथं हा नसेल तर आपण येऊन स्वतः खात्री करा. आज हा आमचा एक एकरचा प्लॉट आहे ना, आजही जर आम्ही याच्यावरच्या शेंगा हार्वेस्टिंग केल्या तर सहा ते सात टन माल निघेल, एवढा त्याच्यावर लोड आहे. प्लस याच्या जे छोट्या शेंगा आहे हे पण सेटिंग झालेलं आहे आणि वरून फ्लॉवरिंग आहे, म्हणजे हे बघा छोटे छोटे फुलं, कळी पण सेटिंग होत आहे. <clears throat> अशा पद्धतीनं एकरी यावर्षी आम्हाला अपेक्षित आहे की याच्यापासून पंधरा ते वीस टनापर्यंत एकरी उत्पादन येईल, म्हणजे शेंगा निघेल. आज जर आपण आज चालू आहे आता मार्च महिना, मार्च महिन्यामध्ये सुद्धा आज चाळीस रुपये, काही ठिकाणी पन्नासचाही होलसेलमध्ये रेट आहे, एवढा रेट शेतकऱ्यांना मिळत आहे. आणि दहा टन जरी माल धरला तर चार ते पाच लाख रुपयाचं याचं गणित होतं आहे मित्रांनो. आणि करायचं काहीच नाही, फक्त पाणी हवं आणि जेमतेम महिन्यातून एक स्प्रे लागतो, म्हणजे कमी खर्चाची शेती. आणि आपण शेंगा बघू शकता, शेंगांना एक सारख्या म्हणजे एकसारखे दाणे भरलेले. यामुळं काय होतं आहे मित्रांनो, मार्केटला रेट चांगला मिळत आहे आणि तुम्ही माल किती लागलेला आहे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवगा शेतीचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास इतर शेतकऱ्यांनाही पाठवा आणि Bhuratna Agrotech यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि शेवगा शेतीतील अजून काही इतर व्हिडिओ, तिचं व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीटकनाशकं बुरशीनाशकाचं व्यवस्थापन, इतर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी <clears throat> आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.